एकाच पद्धतीची अंडाकरी खाऊन खाऊन जर कंटाळा आला असेल तर या पद्धतीनं ग्रीन अंडाकरी तुम्ही नक्की ट्राय करा. अगदी सोपी रेसिपी आहे. तर चला मग ही कशी बनवायची ते बघूयात. इथे एका कढईमध्ये आपण पहिल्यांदा तेल घालून घेऊयात. तर दोन ते तीन चमचे होईल इतपत तेल घालून घेतले. आता यामध्ये आपण उभा चिरलेला मी एक मोठा कांदा घेतला आहे. मीडियम साईजचे असतील तर दोन कांदे घेतले तरी चालेल. तर त्याच्यामध्येच आपण हे तमालपत्र, एक तमालपत्र मोठ्या आकाराचं आहे ते घालून घेतले, दोन चक्री फूल, त्यानंतर दालचिनी, काळे मिरे घेतले, दोन लवंग घेतले. जे खडे मसाला आहे त्यातलं मी हे साहित्य घेतलेलं आहे. आणि ते मी ओलं खोबरं ओलं खोबरं थोडंसं घेतलेलं आहे, अंदाजे घेतले एक ते दीड मूठ होईल इतपत मी ओलं खोबरं घेतले. आणि दोन हिरव्या मिरच्या. तुमच्याकडे जर ओलं खोबरं अवेलेबल नसेल तर तुम्ही सुकं खोबरं किसून घातलं तरी चालेल. आता छान असं आपण हे भाजून घेऊयात. तर अगदी वेगळ्या पद्धतीची अंडाकरी आहे, एकदा नक्की ट्राय करून बघा, अगदी वेगळी अशी चव आहे. छान असं आता आपण हे तेलामध्ये एक तीन ते चार मिनटं चांगलं भाजून घ्यायचा कांदा. तर साधारण एक तीन ते चार मिनटानंतर कांदा बघू शकता, कांद्याचा कलर बऱ्यापैकी चेंज झाला आहे आणि बाकीचे आपण जे काही टाकलेले आहेत खडे मसाले तेही छान असा सुगंध सुटलेला आहे, तेही चांगले भाजलेले आहेत. तर इथे मी अर्धा डझन अंडी घेतलेले आहेत. अर्धा डझन अंड्याची मी अंडाकरी बनवणार आहे. आता हे खाली काढून घेतल्यानंतर पूर्ण थंड होऊ द्यायचं कांद्याचं जे आपण जो मसाला करणार आहे, मग मिक्सरच्या जारमध्ये घालायचं, म्हणजे मिक्सरचं जार खराब होत नाही. आता सगळा मसाला मी मिक्सरच्या जारमध्ये घालून घेतला आहे. आणि आता आपण फ्रेश अशी कोथिंबीर वरून घालून घेऊयात आणि याची बारीक अशी पेस्ट करून घ्यायची. तर इथं आता बारीक अशी पेस्ट करून आपली तयार आहे. बघू शकता ग्रीन असं आपलं हे वाटण दिसत आहे. इथे मी सहा अंडे उकडून घेतलेत. आता त्याला आपण काप देऊयात. तर या पद्धतीने असे दोन काप देऊन घ्यायचे. आता त्याच कढईमध्ये आपण अंडाकरी बनवणार आहे. तर इथं मी एक पळी होईल इतपत मी आता तेल घातले. तेल चांगलं तापवून घ्यायचं आणि मग आपण यामध्ये एक पाव चमचा होईल इतपत आपण हळद घालून घ्यायची. आणि आपण हे जे काही उकडलेले अंडे आहेत ते यामध्ये थोडेसे आपण तळून घेणार आहे.
तर गॅसची फ्लेम मीडियम आहे, मीडियम फ्लेमवरती आपण हे तळून घेणार आहे. साधारण एक दोन ते तीन मिनिटांमध्ये छान असा आपण हे अंडे ह्या हळदी आणि तेलामध्ये आपण तळून घेतलेले आहेत. कलर बघू शकता, छान असा कलरही आलेला आहे आणि अंडेही आपले छानपैकी बऱ्यापैकी तळलेले आहेत. आता आपण हा जो काही मसाला आहे ग्राइंड केलेला तो घालून घेऊयात. तर अगदी झटपट होणारी अंडाकरी आहे आणि चव अगदी अप्रतिम अशी चव आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. आता छान असा मसाला आपण ह्या अंड्यामध्ये मिक्स करून घेऊयात. छान असा मी मिक्स करून घेतला आहे आणि इथं आता आपण लाल तिखट घालूया. तर इथं तुम्ही तुमच्या आवडीनुसार लाल तिखट घालू शकता. तर इथं मी अर्धा चमचा लाल तिखट घातलं होतं, त्याच्यात थोडंसं मी काढून घेतले, कारण काय झालं की हे मी लहान मुलं पण घरी आहे, ते जास्त तिखट झालं तर खाणार नाहीत. आता थोडंसं मीठ घालून घेतले चवीनुसार आपल्याला जसं हवं तसं. आणि आता आपण हे मिक्स करून घेऊया, कारण ऑलरेडी आपण ह्याच्यात हिरवी मिरची घातल्यामुळे ते जास्त तिखट होऊ शकतं. आता गॅसची फ्लेम लो केले आणि लो फ्लेमवरती आपण एक चार ते पाच मिनटं छान असा आपण हा मसाला यामध्ये शिजू देणार आहे. तर ते चार ते पाच मिनटानंतर बघू शकता छान असा मसाला आपला शिजलेला आहे. आता ज्या भांड्यामध्ये मसाला ग्राइंड केला त्याच्यामध्येच पाणी घालून सर्व मसाला त्याचा ढवळून घ्यायचा आणि ते पाणी आपण यामध्ये आता ओतून घेऊयात. तर अंडाकरी जेवढी तुम्हाला क्वांटिटी हवी आहे त्यानुसार तुम्ही पाणी घालू शकता, पण जास्त पण पातळ करू नका, नाहीतर मग चव बिघडू शकते. आता परत झाकण लावून आपण एक पाच मिनटं मीडियम फ्लेमवरती शिजू दिलेली आहे अंडाकरी. बघू शकता मस्त अशी आपली अंडाकरी इथं ग्रीन अंडाकरी तयार झाली. अगदी वेगळी पद्धत आहे. हॉटेलमध्ये या पद्धतीची अंडाकरी खूप ठिकाणी मिळते, तुम्ही नक्की ट्राय करा. बघू शकता मस्त अशी आपला अंडाकरी तयार झाली. झाकण लावून एक पाच ते सहा मिनटं ठेवून देऊयात आणि एक पाच ते सहा मिनटानंतर छान अंडाकरी आतल्या आत शिजलेली आहेत. आता झाकण काढून बघूयात. छान अशी या पद्धतीने जास्त न पाणी घालता या पद्धतीने आपण ही अंडाकरी आता तयार करून घेतली. वरून कोथिंबीर घाला, कारण कोथिंबीर घातल्यामुळे अजून जास्त चव येते, जेव्हा फ्रेश कोथिंबीर वरून घालून घेऊयात. तर या पद्धतीची अंडाकरी एकदा नक्की ट्राय करून बघा आणि पुन्हा भेटूया आपण अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत नमस्कार.